Ami datang lah yeah. Dua mm si kendama Ami manus mm Ami -hmm. manus Ya Ami जित आईस आई महेश कुलाणकरच्या घरा पावले आणि आता खवले इन्व्हेस्टिगेशन जी घटना घडल्या मांद्रेन पहिलेच फार झाले आणि महात खाईट गोष्टी झाल्या इन्वस्टिगेशन ऑलरेडी आपल्या पोलिस पोलीस स्टेशनचे चालू आहे आणि फेअर इन्व्हेस्टिगेशन जाऊक दुसरं पी आय मांद्र्याचं पी आय साईडी काढून दुसरं पी आय इन्व्हेस्टिगेशन करता डिव्हायस पी करता पर्सनली काल हा सी एम कडे पर्सनली उलयला हेचे सोक्ष मोक्ष लागले त्या पर्सनली एस पी नॉर्थ याचे फॉलोअप करता सध्या मेन गाडी ऑलरेडी अटॅच केली आहे गाडी धरलेली आहे गाडयेच्या थंय आपले असा आता पुढे ती गाडी भाड्या कोणाके ते धरप चालू जाता तितले बेगीन हे कोण केला केला हे क्लिअर जातले खूपशे गोष्टी झाल्यात का, काल कालच्या नाव पोळी अख्खो दिस विषय वाढलेले आहात तर त्या काळात आम्हाला जमलं असेल त्याचा पर्सनली व्हिजिट असतात सकाळी गेला की हालीत खरी म्हणजे पहिली तो माझ्या मुळात नसलो मागीर आता पंचायत झाल्या उपरात पंचायत घेऊन कुठं आम्ही वांगडा राहून ते सगळे जण येईल सगळे वांगडा अकरा जण वांगडा राहून आम्ही मांद्रे काम करूया म्हणून असे झाले इथल्या बरे रिलेशन असताना अचानक असे जावप हे म काय काहीतरी कन्फ्युजन क्वेश्चन मला दिसतो तो तेकर आपण लिक, एक विजिटर आहे पॉलिटिक पॉलिटिक्स आता खूपशे गोष्टी तुमका क्लियर जातले माझे गैर एलिगेशन आहेत केल्यात कोणी कोणी काही सर्टन लिडर्सांनी आणि सिनेमाचे बॉले बाहेर एलिगेशन दीप बोलल्या आणि जनचडी नाव घेतला हो मजे त्यांचा लीगल नोटीस वयतली लिगली त्यांचा किते रिप्लाय करू मी हे माझे क्लियर स्टेटमेंट आहे कित्याक विदाउट इन्वेस्टिगेटिंग आणि खरं हे पहा मेळत म्हणजे इन्व्हेस्टिगेशन पावच्या आधी कन्क्ल्युजनचे डायरेक्टली पावतात म्हणजे पॉलिटिकल स्टंट करण्याची गरज करतात खरीच्यानी विचार करून दिवचो सो लिगली माझा लॉयर त्यांच्याकडे हा ते मागतो तुमका दिसताना कोणी दुसऱ्यांनी बलते ना आणि तरी नाव घेऊन क्वेश्चन कन्क्लुजन असं दिसतं आता प्रवेशकडे ते उलय की जे मारपास येले ते मारताना कोणाचे तरी नाव घेतात नाव घेता म्हणजे इनडायरेक्टली खरी कनेक्ट सोदतात म्हणजे म्हणजे म्हणून हेणे असे केले ते कसे केले म्हणून ते दाखवून दौऱ्यात सो आणि एक मुद्दा स्टेटमेंट करू ह्या या अख्या जनतेक खबर असताना आणि मांद्रेच्या जनते गेल्या जाणार आणि पेडण्याच्या पेडणे लोकांना पळू जे हे पहिली खाताले गन फायरिंग मारामारी सगळी कलांगूर चालताली ज्यांना हा एंट्री झाली हे पहिलेच फाउट कारण झाला म्हणजे जा हेचे लोकांनी विचार करचो हो। जे स्टेटमेंट्स करतात पण ते म्हणा थंय सगळ्यांना खबर आहे हे मारामारी मारा गन फायरिंग मारामारी तुम्ही निजारू पार फाटले न्यूज पहिल्या वर्षांचे पो शकता खंड जातले हांगा खंय तरी येवंक झाले लोकांनी हेचेरूय विचार आनी आणि हेचेर विषय काय ना पण एक सांगता की जाऊन झाला आणि हेचे सोक्षमोक्ष लागतलो